नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा बीड रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. नवीन काय कामाची गती काय आहे आणि काय काय झालेलं आहे ते पाहण्यासाठी. आणि बघा, हे फर्स्ट प्लॅटफॉर्म आहे. तर इथे जे छतचं काम चालू आहे ते जोरात चालू आहे. आणि बघा, हे नवीन जो पटरी घेऊन आली होती काल ट्रेन, त्या ट्रेननी जी पटरी दिलेली आहे नवीन, ती बघा हे फर्स्ट ट्रॅकला टाकण्यात आलेली आहे. काम चालू आहे. हे जुने ट्रॅक काढून नवीन ट्रॅक टाकण्याचं काम चालू आहे. इथे सध्याला ह्या नवीन पटरीला कलर देण्याचं काम चालू आहे बघा. आणि इथे हे बघा, हे छतचं काम हे बनवण्याचं जोरदार स्पीडने चालू आहे. खूप जास्त प्रोग्रेस वाढली आता इथं बीड रेल्वे स्टेशनला. आणि गेल्या व्हिडिओमध्ये जी शंका उपस्थित केली होती मी की काम जे व्हायला पाहिजे होतं ज्या हिशोबाने की सव्वीस डिसेंबरला बीड रेल्वे स्टेशनचं ओपनिंग आहे असं रेल्वे अधिकाऱ्याचं म्हणणं जे होतं आणि जी टेस्टिंग होणार होती सव्वीस जानेवारीला ती होणार नाही आहे आणि पुढे ढकलली गेलेली आहे. तिची सत्तावीस तारखेच्या नंतर होऊ शकते अशी शक्यता वर्तवलेली आहे, कारण ते काम हे अजून बरंच बाकी आहे. आणि हे बघा, पहिल्या प्लॅटफॉर्मचा जो ट्रॅक आहे त्याला आता नवीन पटरी टाकायचं काम चालू झालं आहे. आणि हे जेव्हा टाकलं जाईल आणि हे काम पूर्ण होईल तेव्हा ह्या ट्रॅकवर मला वाटतं की टेस्टिंग होईल. आणि याला मला वाटतं अजून चार ते पाच दिवस किंवा जास्तीत जास्त एक हप्ता लागेल असू शकतो अशी शक्यता आहे. आणि होईल, मला वाटतं ह्या हप्त्यातच टेस्टिंग होऊन जाईल. बघूयात आता किती वेळ लागतोय अजून. आणि पुढेही खूप काम चालू आहे. पुढेही ट्रेन आलेली आहे बघा कालच, की नवीन ट्रॅक घेऊन आलेली, ती पुढे ट्रॅक टाकत गेलेली आहे पुढे. हे परळी जो आहे तो ट्रॅक आहे हा. आणि आता बऱ्याच गोष्टी वाढत चालल्यात आणि खूपच गतीने आणि त्यांनी काम चालू आहे. हे बघा, हे अहिल्यानगरकडे जाणारा ट्रॅक आहे. आणि नवीन गोष्ट म्हणजे आता हे दोन प्लॅटफॉर्म जे बनवले आहेत, आता हा दुसरा प्लॅटफॉर्म आहे, याच्या या साईडला सुद्धा आता ट्रॅक टाकणं चालू झालेलं आहे. बघित झालेलं आहे, तेही तुम्हाला दाखवेल मी आता पुढे बघा. सध्याला तीन ट्रॅकचं काम चालू आहे आता सध्याला असं दिसून येते. पहिले दोनच होती, आता आणखीन एक ट्रॅक वाढवला, पण पुढे आणखीन एक मला वाटतं वाढेल, कारण आणखीन एक प्लॅटफॉर्म आहे या साईडला, याच्या पलीकडे आणखीन एक प्लॅटफॉर्म आहे, तोही पुढे चालून होईलच. पण सध्याला तुर्तास तर काम खूपच चांगलं चालू आहे. कलर देण्याचं बिल्डिंगला कामही खूप प्रगतीपथावर आहे आणि खूपच जोरात चालू आहे.
हे बघा मित्रांनो, इथं ग्रिल टाकलेल्या होत्या. या ग्रिलला पण आता कलर देण्याचं काम पूर्ण झालेलं आहे बघा. आताही एक दोन दिवसात काम झालेलं आहे दिसतंय. हे बघा मित्रांनो, इथे ही ग्रिल टाकण्याचं काम झालेलं आहे या रॅम्पवर. हा जो आहे हा भाग आहे जो तो रेल्वे स्टेशनचा समोरचा भाग आहे. देखो
हो गया हमारे बीड का विकास. एक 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 फरवरी को ओपनिंग है बीड की, एक फरवरी को.
एक फरवरी.
छब्बीस जनवरी बोले तो एक फरवरी.
हे बघा, हे ग्रिलचं काम पण झालेलं आहे वरती जाण्यासाठी. आणि ओव्हरऑल ग्रिलचं काम आणि बघा हे पी ओ पीचं काम आहे भरपूर प्रमाणात एकदम ओके झालेलं आहे. हे पण बघा, हा रॅम्पचं काम झालेलं आहे. कलर देण्याचं काम तर जवळपास सगळं संपलेलं आहे. बाहेरून कलरचं काम चालू आहे. वरती जाऊन बघूया आपण. हे बघा, हे ग्रिलचं काम पण पहिलं नव्हतं इथं पायऱ्यावर, आता झालेलं आहे. इथे खिडक्या वगैरे टाकलेल्या आहेत बघा, बघू शकता तुम्ही. आपण आता रेल्वे स्टेशनच्या वरती आलेलो आहेत बघा. आणि हे बघा, हे वरती जे प्लॅटफॉर्मवरचं छत जे असतं ते तयार करण्याचं चालू झालेलं आहे काम आणि बऱ्याच प्रमाणात स्पीडमध्ये काम चालू आहे. आणि हे बघा, हे रेल्वे जे ट्रॅक आहेत, हे ट्रॅक परळीकडे जाणारा ट्रॅक आहे. आणि इथे कालच रेल्वे आलेली आहे आणि ती नवीन ट्रॅक घेऊन आलेली आहे बघा, इथे पुढेच आहे, बघू शकता तुम्ही. ओव्हरऑल इथलं जे आहे कामाची गती ती खूपच फास्ट आणि स्पीडने चालू आहे. आणि लवकरच आता बीडला रेल्वे येईल हे कन्फर्म झालेलं आहे बघा. बघा, हे आमचे मित्र पण भेटले इथे.
चलो ऊपर.
आपण वरती जाऊन बघूया आता.
पठाण साहेब.
पठाण साहेब आहेत हमारे ये.
जुना बाजार.
हां,
जुना बाजार.
हे बघा, या बीड, ह्या साईडला बीड आहे. मागच्या एवढे मी तुम्हाला दाखवलंच होतं, या साईडला जे बीड आहे पूर्ण ओव्हरऑल. आता नवीन एक ट्रॅकचं काम चालू झालं आहे. सध्याला दोनच ट्रॅक होते बीडला ज्या रेल्वे स्टेशनवर, ते आता तिसरा एक ट्रॅक चालू झालेला आहे. हे बघा, इकडे दिसते स्लीपर वगैरे टाकलेले आहे तिथे. आणि ओव्हरऑल इथपर्यंत नवीन पत्रीचं काम पूर्ण झालेलं आहे बघा. हे जे अहिल्यानगरकडे जो रस्ता जातो, जो ट्रॅक जातो, त्या जी क्रॉसिंग आहे त्या क्रॉसिंगपर्यंत नवीन ट्रॅकचं काम झालेलं आहे. आणि ही मशीन तर तुम्हाला सांगितलंच होती मी की जे ट्रॅक आहे त्याला स्टेबल आणि सेट करण्याचं साठी ही मशीन असते. बघू शकता ते कसं काम चालू आहे. हे वरती छतवर टाकण्याचं आहे ते ग्रिल्स, हे क्रेनच्या द्वारे वरती टाकले जातं बघा.
हा मॅडम.
आपण आता तिकडे जे ट्रॅक आहे नवीन बनवलेला तिसरा, तिकडे जाऊन बघूया आणि त्या मशीनकडेही लक्ष देऊयात, बघूयात.
हे बघा मित्रांनो, हे पार्किंगचं काम आहे आता. हे बीड रेल्वे स्टेशनच्या समोरची बाजू. तिथं बघा, हे पार्किंगसाठी आता साफ केली जाते जागा. हे बघा, हे मटेरियल आणून टाकलेलं आहे. काम प्रगतीपथावर चालू झालं आहे आता. हे बघा, हे वरती जाण्यासाठी जे पायऱ्या आहेत त्याचे ग्रिलचं कामही आता झालेलं आहे. मागे ग्रिल नव्हत्या इथं, आता हे पूर्ण झालेलं आहे ब- बसून. आणि इकडे बघा, हे जे आहे रॅम्प, रॅम्पचे जे साईडला ग्रिल लावल्या होत्या त्याला कलर दिलेला होता, आता हे कलर पण दिलेला आहे. ओव्हरऑल कलरचं काम आता खूप झालेलं आहे, ऑलमोस्ट संपण्याच्या मार्गावर आहे. हे बघा, इथं कलरचं काम चालू आहे. खिडक्या पण बसवण्यात आलेल्या आहेत आणि इथलं हे वरचं पी ओ पीचं काम पण झालेलं आहे. हे बघा, खाली इकडे काम भरपूर चालू आहे. पार्किंगचं काम आहे इकडे का. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता ही तिसरी लाईन पण बनवायची चालू केलेलं आहे ट्रॅक. हा जो आहे पहिलं जे होतं ते फक्त दोनच ट्रॅक टाकले होते दोन प्लॅटफॉर्मवर. एक हा ट्रॅक होता जो आणि दुसरा हा समोरचा ट्रॅक होता. आता ही तिसरी लाईन सुरू झालेली आहे काम. हे एक नवीन अपडेट आहे बीड रेल्वे स्टेशनला. बघू शकता मित्रांनो, हे बघा, हा ट्रॅक जो आहे हा, हे पहिले हे आणि हा आणि हा ट्रॅक होता. आता बघा, हा दुसरा तिसरा तीन नंबरचा ट्रॅक तयार केलेला आहे. बघा, हा पुढे स्लीपर पण टाकलेले आहेत. आणि हे बघा, पूर्ण ट्रॅक टाकलेले गेलेले आहेत. आणि इकडे एक मशीन आलेली आहे बघा, दोन तीन दिवस झालेले आहेत. ते ट्रॅक स्टेबल आणि सेट करण्याची मशीन आहे पूर्ण, बघू शकता. आणि इथपर्यंत पूर्ण नवीन ट्रॅक, जुने ट्रॅक काढून नवीन ट्रॅक हातरण्याचं काम पण झालेलं आहे बघा पूर्ण. आता इकडून पुढे जी परळी रोड आहे तिकडे ट्रेन आलेली आहे काल नवीन ट्रॅक घेऊन, तर तिकडे ट्रॅक टाकण्याचं काम चालू आहे. आता प्रोग्रेस खूप वाढलेला आहे बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये.
हे बघा, हे नगर रोडकडे जाणारा ट्रॅक आहे आणि इथपर्यंत सगळे नवीन पटरी टाकून तयार झालेले आहे. हे बघा, हे क्रॉसिंग लाईन पण आहे आणि या क्रॉसिंग लाईनलाही नवीन पटरी टाकून झालेलं आहे काम पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि इथे बघा, ही मशीन पण आलेली आहे दोन तीन दिवसापासून. आणि ही जी आहे ट्रॅक सेट करण्याची मशीन आहे, एकदम बॅलेन्स आणि पूर्णपणे सेट केली जाते ट्रॅक, ही मशीन आहे. ओव्हरऑल काम खूप आता स्पीडने सुरू झालेलं आहे. हे बीड रेल, हे बघा, हे बीड रेल्वे स्टेशनची समोरची बाजू आहे बघा ही. आणि हे समोर आता पार्किंगचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे हळूहळू, साफसफाई वगैरे सगळं व्यवस्थित करणं चालू आहे, बघू शकता तुम्ही. ओव्हरऑल आता काम हे आता नव्वद टक्के तर झालेलं आहे, आता फक्त थोडंसं राहिलेलं आहे तेच चालू आहे. हे बघा, कलर देण्याचं काम चालू आहे बिल्डिंगला. आता ऑलमोस्ट नव्वद टक्के तर कलर पूर्ण झालेला आहे ह्या बिल्डिंगचा, जवळपास संपण्यात आले आता. हे बघा मित्रांनो, हा परळीकडे जाणारा ट्रॅक आहे आणि तुम्हाला एक नवीन अपडेट सांगतो. तर हे बघा, मागे या साईडचं काम थांबलेलं होतं आणि कुठेतरी मला वाटतं अडचणी होत्या. हे घर जे आहेत काही ते बाजूला झालेले होते, तर आता ते मला वाटतं पूर्ण झालेलं आहे. मग एवढं मी खात्रीशीर सांगू शकत नाही, पण त्यांच्या अडचणी दूर केलेल्या गेलेल्या आहेत आणि मला वाटतं आता इथं काम चालू झालेलं आहे. हे माती वगैरे टाकण्याचं बघा आणि घरचं बघा, ते छत पण तोडलेलं आहे, म्हणजे आता घर उठून गेल्या उठणार आहेत आणि इथे पटकन काम पूर्ण होणार आहे. बघा हे, आणि हा ट्रॅक आता असा सहज जोडला जाईल.
हे बघा मित्रांनो, हे आहे बीड रेल्वेस्टेशन आणि हे बघा परळीकडे जाणारा ट्रॅक आहे, त्याची क्रॉसिंगचं काम आहे हे. ते बघू शकता, हा ट्रॅक परळीकडे जातो. क्रॉसिंगचं काम झालेलं आहे आता, जवळपास पूर्ण होत आले आणि बघू शकता तुम्ही. ते बघा, हे बघा नवीन ट्रॅक आणून टाकलेले आहेत. तर ते ट्रॅक व्यवस्थित एका जागेवर आणण्याचं काम चालू आहे जे सी बीनी. आणि हे बघा, काल जी ट्रेन आली होती, ट्रेन इथे येऊन थांबलेली आहे ट्रॅक घेऊन. आणि हा परळीकडे जाणारा जो ट्रॅक आहे हा तो आहे इथे. आणि हे क्रॉसिंगचं काम आहे, हे जे आहे ते बघा. आणि हा जातो बीड रेल्वेस्टेशन आणि अहिल्यानगरकडे जाणारा मार्ग. तुर्तास तर मित्रांनो आता एवढंच आहे अपडेट. अजून पुढे आणखी नवीन नवीन अपडेट तुम्हाला सांगितलं जाईल आणि दाखवलं जाईल. आणि जे आहे तेच दाखवतो मी अपडेट, असं काही दुसरंच काही सांगत नाही, जे मला कन्फर्म माहिती आहे तेच मी सांगतो. तर नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी प्लीज तुम्ही सगळे सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करावं असं मी विनंती करेल, कारण त्यामुळेच आम्हाला एक नवीन असं उत्स्फूर्तता अशी येते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला तर मग तुमची रजा घेतो आणि चला तर मग जय महाराष्ट्र, बाय बाय.